नमस्कार मित्रांनो Vinayak Wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. भरपूर दिवसांनी व्लॉग आला. आम्ही आज <laughs> हे भाऊजी बघा असे बसले आणि आहे ना ते
नमस्कार मित्रांनो संदीप Vinayak wakchaure युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
हे असे करताना म्हणून असं
हिला तर गपच बसायला लागू मम्मी. हा ना.
हे नाहीत ना म्हणून मी आज इंटरव्ह्यू दिला.
इंटरव्ह्यू
आज म्हणजे
हे म्हणजे एक दोन तीन दिवस झाले जायले बाहेर.
इंट्रो इंट्रो सॉरी हा.
हा यांना आता आठवण आली युएन आहे ना.
दोन तीन दिवस नाही रविवारी गेलेला आहे तो. चार तारखे आज किती तारीख आहे?
मग रविवारी धरून आज किती तारीख झाली?
आज सात तारीख आहे.
मग?
आठ तारीख आहे आज.
बरं तुम्ही या सगळ्यांनी जेवायला थांबा ना एक मिनिट.
सात तारीख आहे.
तुम्ही सगळ्यांनी जेवायला आपण जेवायला बसलोय.
लॅपटॉपवर आठ तारीख आहे. बोला ना मम्मी तुम्ही.
अगं आज सात तारीख आहे बाराच्या नंतर आठ तारीख येणार आहे बाई.
हा ना.
कसं सांगू का मित्रांनो इकडे फिरवा.
नवरा गेल्यासून बाईक भांडण लावली.
नवरा गेल्यापासून ना बायको येड्याने करून राहिली माहितीये का? कधी कधी भांड्याला आंघोळीचा साबण लावते.
शी एवढं घाण
बाई असं काही नाहीये बर का.
हा. आता बघ त्यांनी किती स्टाईल मारली.
हो आणि सुरत दादाला वोट करा हो.
हा हा.
नॉमिनेट झाला.
सुर आमच्या सूरज चव्हाण भाऊला वोट करा बरं का मस्त पैकी. नॉमिनेट झालेला आहे माणूस.
हा परत एकदा नॉमिनेट झाले.
काही झालं तरी त्यालाच वोट करायचे आपल्याला. काय का मम्मी?
जा.
तो सूरज चव्हाण बोलतच नाही.
अगं नाही मम्मी.
त्यांना समजत नाही एवढं.
मग मी असं नाही
हा.
म्हणजे आणि
पण गरीब असून पण तो एवढ्या पुढे गेला.
गरीब घरातला पोरगा येतो
बिचाऱ्याला काहीच कळत नाही म्हणून त्याला सारखं सारखं नॉमिनेट करून टाकते पण त्याच्या मागे जनता आहे.
हा.
हा.
पण त्याला जर का कळत असतं ना बाई मग तिने राडाच केला असता.
तर त्याला हं.
मग कोणती निकीन कोणती आरबाजन पुरबाज हा
विषयच हार्ड बुक्कीत टेंगुळ.
आणि तुम्हाला एक सांगू का?
सांग मम्मी दोन सांग.
एक सांगू का? नेहमी सत्याची बाजू असते त्यासाठी घाबरायचं नाही.
बरोबर आहे. हा.
हम्म.
मम्मी तुम्ही जेवायला बोलवलंच नाही.
बोलवलं मग तुम्ही दोघींचं बोलणं चालू होतं तेव्हा या तुम्ही.
ए, ए तुझ्या बुक्की टेंगूळ आणू का मी पण इकडे? इकडे सरक.
गुली
हा एस क्यू आर क्यू झेड देऊन टाकून तुला मी.
मम्मी काय मम्मी आज काय जेवायला बनवलंय आपण?
आज मस्त अशा मिरच्या तळलेल्या आहे.
भूमीने तळ्या बर का.
भूमिकाने तळल्या आणि ऋतूने अशी शेपूची भाजी केलेली आहे छानपैकी.
मी अशी चपात्या केलेल्या आहे.
ए हे.
सो, चपात्या पण भूमिकानेच केल्या.
काय भूमे कोणी कोणी केला घर सांग.
नाही भूमीनीच केला भूमीने केला.
नाही हो यांनी केलं.
हा द्या. त्या बघा कोणी केलं?
संदीपने केल्या का?
मग?
अगं बाया बाया बाया.
आपल्या चपातीला आकार किती बेकार आहे. आला आकार किती बेकार आहे.
हा आणि हा आदित्य वाकचौरे जय महाराष्ट्र पब्लिक सो गया वो अभी हा?
हा. हा.
भाऊजी!
मी सो गया वो.
छोगाय नाही याचे फक्त तात्पुरतं अंगात येतं अंगात आल्यानंतर अंगातून जातं लगेच.
जे काय म्हणते ते?
अंगात आलंय देवा पुढे अकरा रुपये ठेवा.
ए, ढंगडा, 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 ढंगडा.
बघा आमची पिऊ किती घाबरली जोरात.
हा? अहो काय माहितीये का मित्रांनो ही काय करते पिऊ? ही जेवली.
हा.
ही सोंडी जेवली.
सुंडी.
हा ही जेवण झाल्यानंतरून आमच्या पशी ताटापाशी बसती आणि रोज माझ्यापाशी येऊन इथं बसती.
तरी गाव हिंडती.
हिच्या ताट ते असं ठेवून.
पण नाही तिची एक खासियत आहे ती कोणाच्या जेवणात तोंड नाही घालत.
तिची खासियत आहे पण कोणाला जेवण पण देत नाही ती.
हा.
हा.
बरोबर आहे. लय त्रास देते ही भटक बाबांनी.
हा. लय त्रास देते लय त्रास देते लय त्रास
हा.
असं घर
देते.
बघू शकता तुम्ही आमच्या पिऊताई वाकचौरेला कसे बोलते आहे.
भटकते.
हम्म.
ही तर म्हणती ए चल निघ इथून.
आमचं नाव आहे.
पिऊला म्हणते आणि म्हणते मी वाघ चोराला कसं बोलते आपण.
हो मम्मी या बोलतात बर का
पिऊ ताई वाकचौरे बिचारी.
हा.
आणि आपण बोललो का अं, ये ग माझी पिऊ ग माझी ओघे ओघे असं करत्या.
हम्म. आणि म्हणते चल निघ.
बघा ही चावायला कशी करते. हो का हो का बघा.
हम्म.
बघा कशी करते.
हा पाहिलं ना आता तेच हात अं, घेऊन जेवायला बसणारी वहिनी.
असं काही नाही असं काही नाही.
आ- एवढं पण नाही हा एवढं.
तर मित्रांनो तुम्ही जरा तुम्ही जरा यावेळेस समजून घ्या कारण की आमच्या वहिनीचा कॅमेरा आहे ना कधी म्हणजे आतापर्यंत सरळ
मम्मी मी हात धुणार नाही तुम्हाला वाटतं नाही धुणार. हा.
काय नाही ती बरोबर धरते शांत बस.
नाही धरला त्यांनी कॅमेरा सरळ.
धरला बरोबर.
तुम्ही भांडणं होती ना आता. डबा गिडाय आसमान चक्री डायरेक्ट गोल गोल फिरते.
ते ताट झाकण ठेवायचं
असं आहे का? चपाती इतकं सुंदर केलं आणि मला नाव ठेवती. तर बघा. हा असं वहिनी सर
तर भूमिका या ठिकाणी ऋतूच्या चार मिरच्या खाणार आहे तिला मिरची खूप आवडते.
अरे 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 मला मिरची अजिबात नाही आवडत.
हा. लहानपणी म्हणजे वहिनी लग्नाच्या अगोदर आहे ना मला म्हणली म्हणजे विनू भाऊला म्हणली होती अहो आमच्या इकडे ना लय मिरची आहे. हा मी हिरव्या मिरच्या खायची. काय गं
हे काय म्हणले लहानपणी?
बाय. हे लहानपणी काय लहानपणी?
हा. नाही नाही. का रे आद्या म्हणली होती का वहिनी?
काय लहानपणाचं प्रेम आहे का आमचं?
हा.
बोललो होता ना.
काय बोलल्या होत्या?
म्हणून आज उशीर जाते रोज.
पाय म्हणजे आता प्रेमच नाही म्हणते.
शांता बसा बरं का भाऊजी.
आणि तुम्हाला सांगते अशा मिरच्या सगळ्यांनी तळून खा खूप छान लागत्या मीठ टाकायचं लिंबू टाकायचं.
मम्मी याची रेसिपी पण तुम्हाला दाखवतील.
हा. अर्धा एक तासभर चांगल्या भिजू घालायच्या लय भारी लागतं.
हा. रेसिपी अपलोड करणार आहेत मम्मी.
हा आणि सध्या तुमची भूमिका वहिनी तर नुसतं खाण्यामध्येच व्यस्त आहे कारण की तिला काय कळत नाही इथं कोण काय बोलतंय काय कळत अजिबात नाही कळत.
रेसिपी अपलोड करणार आहे मी.
बिचारीला भूक लागली हो खाऊ द्या ना
हा
हम्म.
तिला.
चार महिन्यापासून तिने काहीच खाल्लेलं नाहीये. हा ना शेपूची भाजी
भूमी तुझं काय मत आहे याच्यावर सांग.
मी चपात्या केल्यात ह्यांनी नाही केल्या अजिबात.
हा कळलं का?
म्हणजे असं गजब बेजती.
मग माझी कशाला लागली मी आधी सांगितलं ना तुम्ही केल्यात खोटं खोटं.
मग?
मिरची तिखट आहे का आजी?
मम्मी खरं सांगा त्या दिवशी नारळ फोडलं फोडता आले का यांना? सोलता आले का?
ते सांगायचंच राहिलं. अ, नारळ फोडायचे होते.
हिला काय बोलायचं होतं काय माहीत?
हा मला हे बोलायचं होतं का मम्मी सांगू राहिलंय म्हणून मी थांबले होते एक मिनिट. एवढे ना भले मोठे नारळ होते त्याच्या आतमध्ये सुकलेले नारळ नसतात का खोबऱ्याचे?
झाडाचे नारळ आहे ना थांबा मी तुम्हाला दाखवते.
काय आता बटाटा दाखवते काय?
आहा.
बघा आमच्या मम्मी.
हा बघा हे नारळ आहे ना याला कवच नाही कवर होतो वरती.
ह्याला कवच होतं वरतून. कवर नाही कवचच मम्मी असत कवच.
आपण नारळाचं पाणी पितो ना तर तसं नारळ होते. तर या ऋतूनी दे दनादन दे दनादन दे दनादन हे असं कणत होत. याला नारळच सोलताना आलं मी बोलते. हे दोन्हीच्या दोन्ही खरं सांग ऐकून नारळ सोडले.
ऋतूच आहे ना.
रित
हा. बाबा हे दोन्ही पण नारळ ऋतूनी सोडले आणि उद्या आपण याची मस्त छान अशी चटणी बनवणार आहे.
हम्म.
आणि ताईंनी पाचच मिनिटात सगळे नारळ सोलले.
भविष्य सांग
ह्यांना दहा मिनिटं एक नारळ सोलायला
ही तर पोरगी काय लग्न करून पसतय माझी बाजूच घेत नाही. हा ना.
चुकीची बाजू नाही घ्यायची.
चुकीची बाजू घेत नाही मी कधी खरी बाजू घेते.
अहो म्हणजे लहानपणी तुला माहित नाही वहिनी त्यांच्याकडे नारळाची झाडं होते. म्हणजे दोन तीन वेळा त्यांच्या डोक्यात नारळ पडले होते म्हणून ते नारळ सोलायला शिकले होते.
नाही संदीप लहान होता
आहे ना?
हे असं.
ना संदीप लहान होता ना खूप नारळ सोलायचा.
हा, सांग मम्मी.
आता तो सोलतच नाही नारळ.
हम्म, म्हणजे काय
आता फक्त तब्येत वाढली ताकद गेली.
तब्येत वाढली नाही बारीक झाला. तेव्हा बायको केली.
हा. आजी वर शेपूची भाजी कंटिन्यू नाही तर काय पहिले मी नारळ झाडा चढायचो तेव्हा मी लुगडा होतो आजी सारखा आहे ना आजी?
हम्म.
हा ना बा.
लय लुकडा होता.
लय लुगडं होतो नारळ झाडं चढायचो एवढे असे नारळ काढायचो.
खरंच आता संदीपचा बर्थडे येणार आहे ना मग तुम्हाला दाखवेन संदीप किती लुकडा होता.
कधी? काय?
हम्म.
असे फोटो लावून फिरणार आहे का हा संदीप आहे? हा संदीप आहे.
हम्म. आणि ऐका ना
आणि मी आहे ना मी आहे ना एक व्हिडिओ इंस्टाग्रामला सोडणार आहे तुम्ही नक्की बघा.
ऐका ना संदीप लय गुडगुडीत होता असं गुडगुडीत लय छान दिसायचं लहानपणी.
आणि त्या दिवशी मी ह्यांचं एक रात सांगणार आहे.
कोण- कोणतं करा ते सगळ्यांना कळलेलं आहे बरं का. इथं सगळ्यांना कळलं म्हणून हसू राहिले सगळे.
राज म्हणजे काय असतं तुम्हाला सांगू का?
दातच पाडून टाकतो.
तो लवकर झोपेतून उठत नाही.
तो राज नाही दुसरा राज आहे.
मी काय सांगू ना खरं म्हणजे काय माहिती आहे का मी रात्री उठून चालवतो हे राज आहे.
तो पण नाही.
तो पण नाहीये वेळ आल्यावर भूमी सांगन बरोबर.
मग नाही.
या पोरीचं ना खरं दातच पाडतो आज झोपतो रात्री. तुला सांगतो. हा.
त्याला जागृत होती.
लका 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 लका.
काय काय आजी?
जागृत होती रातभर. बारा एक वाजेपर्यंत तेव्हा त्याला झोप येते.
हा आहे ना आजी. हा.
हम्म.
काय मागू?
ही कशामुळं होती तुम्ही विचार करा.
हे काय आजी?
आधी बरोबर आहे.
ब- बराबर आहे.
आज बाबा नाही आहे सध्या बाबा घरी गेले.
बाबा आज घरी गेले त्यांचं काम आहे त्या घरी.
त्याच्यामुळं आजींना करमत नाहीये.
बाबाला बाबाला किती सांगा बाबा तुम्ही इथं बसा तुम्हाला सगळं आयतं भेटतं. नाही नाही मी जातो घरी. नाही नाही मी जातो घरी.
म्हणजे बाबांना आणि आजींना त्यांचं त्यांचं घर आवडतं असं.
हा.
कोणाला पण आपलं घर आवडतं हा.
सुख. हा मग.
पण
मग त्यांना करमत नाही त्या
हा इथं करमत
मग बरोबर
जिथं राहतात
नाही आजी बाबा.
अहो तुम्हाला सांगू का इथं का ठेवलंय कारण की आजीबाबांचं घर ना
मी
हा.
असं खराब झालेलं आहे.
खराब म्हणजे आणि पावसाचं पाणी बिणी घरात जात आहे त्याच्यामुळे इथं.
हा. म्हणून साठी मी आई दादा आई दादांना इथं ठेवलेलं आहे. पण आई राहते दादाच लय नखरे करत्या.
हम्म.
हा आणि
आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट आता भूमी बहिणीला त्याला त्याचं त्याचं घर प्यार आहे.
खरं नाही आई. म्हणजे
म्हणजे अगं घरातलंच बोलतोय मी. बरोबर आहे आमचे बाबा आहे ना तिकडेच राहतात जास्त करून इकडे राहते नाही.
मग बरोबर आहे ना ते त्यांचं घर आहे ना.
ते तोंड बघा बहिणी.
भूमी काय बोलायचं होतं यांना?
हम्म, मला पण नाही कळलं. मला हे बोलायचं होतं का करमत ना.
तू खरं सांगू का? संदीप अजून लहान आहे म्हणून त्याला बोलता येत नाही समजून घ्या तुम्ही.
तुम्ही बघा हेच राज आहे.
हे राज आहे त्याचं बरं का.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे माहिती आहे?
किती पोरं मोठे झाले तरी आईला लहानच वाटतात. हे पण राज आहे माझा.
एक मिनिट आईला
नाही नाही. आईलाच नाही आम्हा सगळ्यांना लहान वाटते ते.
नाही गोड आहे हो गोड आहे होते असं नका बोलू.
आणि तुम्हाला सांगते
ही तर बोलू बोलू घेते आणि म्हणते गोडे गोडे बोलू नका.
तिचं प्रेम आहे ना गो त्याच्यामुळं.
म्हणजे बोलायचं बोलायचं.
नंतरून प्रेम करायचं. याला तर प्रेम म्हणत्या.
पेरम काय
हा आजी.
काय म्हणता?
पेरम
प्रेम आहे का नाही?
प्रेम.
आता बघा आजी तर जेवण करते तरी आजीचं अर्ध लक्ष बाबांपाशीच आहे.
आई
मग?
हम्म, का ग मम्मी?
नाही नाही.
नाही.
आज ना आम्ही ना एक पिक्चर बघत होतो.
आजीला पाहिजे बाबा डून झोपेल असं आता.
असं लव्ह स्टोरीचा पिक्चर तर आजी सांगत होती बाई आजी पिक्चर बघता बाई प्रेमात बघ ग कसं झालं.
आरामशीर.
प्रेमात नाही प्रेमात.
हा. आणि कसं माहिती आहे का वहिनी? एखाद्याला कोणी मारलं बिरलं ना डायरेक्ट मारलं.
ही पिहू घाबरली आमची.
तसं नाही.
तुडव त्याला तुडव तुडव.
तुडो तुडो. मार त्याच्या गळ्यावरून चाकू फिरो. फिरो त्याच्या गळ्यावरून चाकू.
कस?
हा भरा भरा भरा. भरा भरा मारला बरा मारला.
हा लगेच सिरियस होतात.
आणि एखादा देवाकडे प्रार्थना कर ए भेटू दे रे देवा त्याला भेटू दे.
आ नाही लगेच आई आजी असं करतात. आई म्हणीची आई भेटू दे ग त्याला त्याला भेटू दे ग.
आता मागाशीची मागाशीच गोष्ट आहे. सलमान खान सलमान खान त्याच्या दाजीसाठी लढत होता बरं का.
आजीला चपाती आहे का?
जे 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 बोलेंगे मैं वहीच करूंगा.
कोणता पिक्चर मम्मी?
बंधन.
बंधन पिक्चर बघत होत्या आज आजी.
हा. मग एक सलमान खानला चाकू मारला इथं. कुठं? हा गुडघ्यात घातला आहे ना आजी? अरे काय मारलं ग त्याला.
त्या बी शिव्या देऊन.
हा. हा, त्याला मारलं तू. त्याला मारलं तू. मग त्यानंतर परत सलमान खानच्या तिथं
लय रडत ते पिक्चरला लय रडते लय.
हा.
हा चिमणी पाखरू पिक्चरला तर एवढ्या रडत्या ना.
चिमणी पाखरू पिक्चर पाहतो आणि आजी जाय ना मी आपाक तुम्हाला दाखव.
म्हणून आजी लावत नको म्हणते.
हा.
हा आजी कधी लावूनच देत नाही तो पिक्चर.
आजी. हा.
मी दुपारी लावणार होतो तर नका नको लावू म्हणे.
लावला होता यांनी सुरुवातीला लगेच बंद करून टाकला
बंद करायला.
आणि आजीन त्यांच्या आवडीचं गाणं कोणतं माहितीये का?
आम्ही.
चिमणी माझी उडून गेली.
ती बाबाच आवडीच.
त्याला रडू येत रे लेक बाळ असते.
हा. बिचारे.
चिमणी पाखरू मधलं भाऊजी गाणं म्हणा तुम्हाला माहिती आहे एक बघा.
माझ्या घरात गोकुळ सार रडा ना.
म्हणा ना भाऊजी एक गाणं येतं तुम्हाला चिमणी पाखरू मधलं.
माझ्या घरात गोकुळ सार मन आनंदान न्याल.
चपाती दे ना.
अशी अमृताची सारण माझ्या सोन्याचा संसार. मग तो दुसरा कोणतरी असतो बघ. कोण आजी?
तू कोण राहतो बेरड मियाला.
तो कधी?
तो केलं तर केलं तेल लावत
लावून गेलं.
हा मग तो आला ना आला हा आला.
जरा आजीन चपाती दे.
कसा म्हणतो कसा आजी कशी तुम्ही कशी मग एक एक अर्धीच आहे.
अर्धीच ते.
अर्धीच आहे.
काय एवढी? खाशाल तर होशाल.
हे बाबा बघा. बाबाच म्हणते हे भाऊजी बघा.
अर्धीच आहे. चटकुर चटकुर.
हे भाऊजींना बाबा म्हणतात बाबांना भाऊजी म्हणतात.
हा ना मा माझी लय रडती माहिती का?
चौकट चौकट.
कारण की ती एक बाई असती सगळं सांभ सगळ्यांना सांभाळते ना.
झालं?
तुम्हाला मी ना खरी एकदा पिक्चर पाहताना दाखवून तर आता हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करतो.
फाटली लवकर.
मला पण मिरच्या मिरच्या सगळं जेवायला दिले. तर चलो मित्रांनो.
तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
आणि मी तुम्हाला सांगते आम्ही किती सारी तुम्हाला कंपनी देतो चांगलं सपोर्ट करा भरभरून असा. फटाफट म्हणजे
आता तीन लाख झाले लवकर चार लाख होऊ द्या.
लवकर आमचं वन मिलियन पूर्ण होऊ द्या कारण की आमची एक इच्छा आहे स्वप्न आहे ते.
वन मिलियन
आम्ही काम करतच राहतो असं नाही का नाही आम्ही काही बोलत नाही काही नाही असं काही नाही.
हा.
सगळे बोलत बोलके आहे सगळे हसवण्यासाठी आहे.
हम्म.
बरोबर की नाही ऋतू?
आम्ही मस्त मस्त कॉमेडी करतो काय हो मम्मी?
मग कॉमेडी करतो आम्ही. सपोर्ट करा. चला मग बाय बाय.
भूमी.
बाय.
बाय आम्हाला चपाती चहा खायचा आहे मला अजून.
बाय. चहा.
चा.
चहा चपाती. नाही खरंच ना.